करुणा मुंडे शर्मा यांनी मुंडे बंधू बंधू भगिनींवर निशाणा साधलेला आहे. दोन हजार नऊ ते दोन हजार बारा पर्यंत मुंडे बहीण भाऊ एकमेकांसाठी कटकारस्थान रचत होते. जी बहीण त्रास देत होती त्याच बहिणीचा आधार वाटतोय अशा शब्दांमध्ये करुणा मुंडे शर्मा यांनी धनंजय मुंडेंच्या वक्तव्याचा समाचार घेतलाय. मीडिया ट्रायल सुरू असताना बहिणीनं आधार दिला असं वक्तव्य धनंजय मुंडेंनी काल दसरा मेळाव्यामध्ये केलेलं होतं.
आदरणीय पंकजा ताई साहेब, तुम आगे बढ़ो.
मी मागच्या अडीचशे दिवसात माझ्या बहिणीला माहिती आहे, माझी बहीण तासन तास माझ्याजवळ येऊन बसत होती. अशी वाईट मानसिकता माझी झाली होती. मला आधार देत होती त्या काळात, ज्या काळात ही सर्व माध्यमं माझ्या विरोधात मीडिया ट्रायल चालवत होते, त्यावेळेस मला आधार दिला माझ्या बहिणीना, माझ्या पक्षाच्या Mahayuti च्या नेत्यांना. माझ्या विरोधात जे घोटाळा काढला, कोर्टात गेले, कोर्टातून निकाल मला क्लीन चिट दिली आणि ज्यांनी कोर्टात गेला त्याला लाख रुपयाचा दंड भोगला. हे चुकीचं कसं केलंस म्हणून. आणि एवढं होऊन सुद्धा मी आज तरीही शिक्षा भोगतोय.
दोन हजार नऊ पासून दोन हजार बावीस पर्यंत जे दोघे भाऊ बहीण एकमेकांसाठी कट कारस्थान रचत होते आणि ये बहन जे बहन आज आधार मांडताय त्या बहे त्या बहिणी धनंजय मुंडेला किती त्रास देत होती. माझी मांडीवर रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत रडत होता आणि आज तिचा आधार वाटते.
Zee चोवीस तास.